काही निवडक सुविचार आत्मविश्वास वाढवणारे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि जे काही करण्याचा विचार करता ते तुम्ही करू शकता हे जाणून घ्या. नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, कारण सकारात्मकता तुम्हाला आत्मविश्वास देते. तुमच्या चुकांमधून शिका आणि त्यातून बाहेर पडून पुढे चला. तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करा, कारण ती पूर्ण करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. प्रत्येक दिवसाची सुरुवात एक नवीन संधी म्हणून करा. तुमची क्षमता ओळखा आणि त्यावर विश्वास ठेवा. तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा आणि ते पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करा. अपयशाने खचून न जाता त्यातून प्रेरणा घ्या आणि पुन्हा प्रयत्न करा. तुमच्या मनात आत्मविश्वास निर्माण करा आणि जगाला दाखवून द्या की तुम्ही काय करू शकता. प्रत्येकजण खास आहे. स्वतःला कधीही कमी लेखू नका. तुमच्या आजूबाजूच्या चांगल्या गोष्टींकडे लक्ष द्या आणि सकारात्मक ऊर्जा मिळवा. संघर्ष हा यशाचा एक भाग आहे, त्याला सामोरे जाण्याची तयारी ठेवा. आत्मविश्वास एक प्रवास आहे, तो सतत जोपासावा लागतो.